मोरया!
हा हा तेच. आणि पहिले नंतर पुन्हा गाळ टाकू. हा. ह्याच्यावरच गाळ टाकू. हा, हे असं टोकं लावा. फक्त दगड.
पहा, आमचा मित्र शुभम जंगलात तर आहेच आम्ही, पण जंगलातूनही काट्यात गेला आणि तिथं झाडं कापणं चालू आहे. ए, काही नाही होत. टी शर्टला पुस, टी शर्टला तुझ्या तुझ्या. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा प्रथमेश एका नवीन ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत करतो. आता फायनली सकाळचे पावणे पाच वाजले आणि आम्ही चार वाजतापासून उठलो, सव्वा चारला उठलो, सगळं फ्रेश वगैरे झालो. आता योगा सुरू होणार आहे, पाच मिनिटात योगा सुरू होणार आहे, तर त्याचा पण क्लिप्स दाखवतो तुम्हाला. आणि कॅम्पमध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय रुटीन राहते त्याचा पूर्ण अपडेट देतो मी. So stay tuned and welcome back to the new vlog.
सगळे एकीकडे ना हा एकीकडे. मित्रांनो, बघू शकता लादेन साहेब.
मित्रांनो पहा, इथं सध्या झुंबा चालू आहे. आताच योगा झाला, तुम्ही पाहिलंच. आमचे सर प्रॉपरली योगा आणि झुंबाचं इन्स्ट्रक्शन देताना. इकडे तेजस, इकडे आमचे प्रतीक, प्रतीक तर गायब झाला, प्रथमेश, आणि इकडे हे बघा याचा मेडिकल इश्यू आणि त्याचं गाणं लावून राहिला म्हणून योगा हे नाही करू राहिला, ऑपरेटर आहे, पाय सुद्धा गेलेला आहे. चला आता करण शेट पण आहे इथं. नाचा नाचा नाचा. मित्रांनो पहा, आता आम्ही दोन नशीबवान पोरांचे नावं काढणार आहे. पोरं का पोरी? पण पोरी, पोरी आणि पोरं जे टॉयलेट साफ करणार आहे कॅम्पमध्ये. मागच्या वेळेस या माणसाचं नाव आलं होतं, पण यानं साफ नव्हतं केलं. <laughs> केलं का? हा, यायचा यायचा नंबर आलता. हा, तर मित्रांनो विषय असा असते कॅम्पमध्ये
इमानदारीने काम करणारे पोरं पाहिजे.
हा इमानदारीने काम करणारे पोरं पाहिजे.
इमानदारानं इमानदारीनं कार्यकर्ता असते जो काम करणारा, तो खूप पुढे जातो.
हा, तो तोच पुढे जाते. तर दोन दोन नावं काढण्यात येईन, पोरांमधून दोन, पोरींमधून दोन, ज्यामध्ये जे दोन नाव येईन ते आज बाथरूम सगळं टॉयलेट वगैरे साफ करणार, पूर्ण प्रॉपरली वॉश करणार. तर बघू आता काय होते. सध्या तरी यांचा डान्स चालू आहे. ए सध्या नाचून खुश करा येईल आणि मग नंतर धप्पा.
नाही तर जो लवकर आला त्याला मारा.
चला
लकी चार मुली आणि तीन मुलं आहेत.
मुलांचे या एक पोरगा
तीन का हा थांब, त्याला घेऊ दे.
त्याला घेऊन दे ना एखादी. ये एकच घे. ए दाखवा.
तिसरी कुठे जाऊ, जागे जाऊ.
आली का? चला जा, जागेवर जा.
नाही बाई.
मुलींमध्ये सृष्टी तारे, कृष्णा, वैष्णवी उंबरकर आणि दीपाली.
ओ
साईडला थांबा तिकडे. आणि
पहा आमचा व्यायाम वगैरे झाला आणि आता दूध आणायला आलतो. काय म्हणे?
बोल रे बेटा बोल. हा युट्यूबर आहे हा.
दिसत नाही तोंडावर.
अरे बेकार, म्हणजे पहा गावातलं बरं डायरेक्ट रोस्ट मारू राहिले, दिसतही नाही तोंडावून म्हणते.
खरं बोलला बरं का, आज तो आमच्या मनातलं बोलला. ते दोन वर्ष आम्हाला बोलायचं होतं ना, ते तू आज बोलून टाकलं बाबा. तुझं नाव काय?
मनातलं बोललास भावा, मनातलं.
मनातलं बोलला म्हणते. पहा कसे गेम घेऊन राहिले.
तुझं नाव काय?
तर चला दूध आणलं, आता चहा वगैरे मस्त पिऊ आपण आणि बनवू. दोन लिटर दूध या भावाच्या भावाच्या घरून आणलं दूध.
सांडोल
आणि बघा
लवकर या, सगळे चहाची सोय झालेली आहे.
पटापट या, पटकन जाऊ आता कॅम्पमध्ये आणि आचार्य साहेबाला चहा देऊ. चहा म्हणतो दूध देऊ, म्हणजे तो आम्हाला चहा देऊ.
ठीक आहे, ज्याला पेर नसेल ते एखाद्या मुलासोबत ठीक आहे, एखाद्या वेळेस.
तर मित्रांनो पहा फायनली आता आम्ही निघालो आहे कुठं, गाळ उपसासाठी.
गाळ उपसण्यासाठी. आणि आमचा कॅम्पचा दुसरा दिवस आहे गाळ उपसायचा. आणि आम्ही आता डोंगराच्या पायथ्याशी निघालेलो आहे. आमची पूर्ण टीम इथून निघालेली नाही ना, तरी असं चालू की पूर्ण
येईल सांगा आता, आता जाऊ द्या मनानं.
हे पहा आमची पूर्ण वर्कफोर्स पहा तुम्ही पाहिलीच.
फुलं असं पूर्ण
आणि डोंगराच्या पायथ्याशी चाललो आपण, तिथंच गाळ उपसाची आहे. चला मजा आहे आणि जाऊ. जरा धावत आलो म्हणून थकलो, बट it's okay. हमारे अध्यक्ष आहे खंबीर, क्रिकेटची आवड अत्यंत असलेला माणूस,
आणि लेडी पलान या ठिकाणी मागे आहे.
लेडी पलान या मागं आहे का पण?
रेणुके मागावची काय टाकी हे वर ना जावा तुम्ही, मी खाली एक शॉट घेणार आहे.
हो याला थांबू रे, महागावची टाकी म्हणते हा.
या ठिकाणी लोकांवर दिसत आहे.
डोक्यावर पूर्ण परिणाम झाले कारण शेवटपर्यंत नाव नसल्यानं.
कसं ते गोळ्या बरोबर घेतला नव्हत्या, बावरला होता माणूस.
बावर शेवट शेवटून नाव आलं, त्यामुळे थोडं बावर सारखं करताय.
बट it's ओके.
चल ना.
चलो
करून घेऊ आणि पहिले नंतर पुन्हा गाळ टाकू आणि ह्याच्यावरच गाळ टाकू इथं इथं फक्त दगड कुठपर्यंत टाकायचे?
हा हा तेच. हा हा हे असं टोकं लावा.
इथं टाकायचे.
हे तुझ्या हिशोबानं ते झाड न पडता उमराचं, कारण असं म्हणतात उमराच्या झाडाखाली पाण्याचा स्रोत असते. तर हे रुंद करा आणि इतका काळ तुमच्या हिशोबाने विशाखा ते सांग, ते विशाखा सिव्हिल सांगते.
तिथून जागा करून द्यायची ना. आणि हे झाड आणि हे झाड हे झाड हे झाड.
घेतलं घे
इकडे कडे
कडकडाचं पूर्ण.
ए थांब रे थांब, वडू नका डायरेक्ट.
ए थांब,
शुभम, ते फावडं घे, कोयत्यान नाही फावडं की फावड्यान लगेच दगड दगड आहेत रे कसं
घे घे, काय विषय नाही, काय नाही करत ते. एका साईडला टाका फक्त. मुंगळे मुंगळे
ऍक्टिंग.
मस्त जमते.
पोरी गेले कशा वेळ.
टेन्शन नको, रील मध्ये येणार नाही.
अरे नाही, कोणीतरी घेतली असेल.
ए शेतकरी
हा शेतकरी.
जमतय जमतय, एका वर्षाच्या दीर्घ अनुभवानंतर.
तेव्हा हात लावला होता.
अरे बाप,
काय डायलॉग मारला, अरे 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 आपण नसतं ऐकलं.
बेकार.
ईश्वरने पहिल्यांदा हात लावला म्हणते खोऱ्याला. एवढे खरं नव्हतं बोलायला लागत.
ए यार तू अरे भाई, मी नाही लाव, पण धुवून दे फक्त.
ए. तर मित्रांनो पहा, फायनली इथं आमचं काय कोराचं गाळ गाळाचं काम चालू आहे. तुम्ही बघितलं, बरेचसे लोक कामात लागले आहे आणि मुख्य माणसं पण काम करून राहिले आज. आणि हे पहा, इथं पूर्ण गाळ काढणं चालू आहे. सगळी आपली टीम, म्हणजे जेवणाच्या आधीच्या सुट्टीची एवढी टीम आणि जेवणाच्या नंतरच्या सुट्टीची एवढी टीम आहे. तर चला.
ए ईश्वरी, तू थांब, तू थांब ना, मेरी जगह है. हे पहिले खोल करा,
<laughs>
गाळ काढा आणि मग पाहतो.
कोण किती काम करते.
ए टी शर्ट दाखव आपली भरलेली, टी शर्ट दाखव भरलेली. हा काय काय, अरे अरे बोला बोला बोला.
फावडं
ओय बनसोडे बाबा,
काय म्हणता?
रॅप मध्ये म्हणतो ना तू, धरती मेरी माँ है. मग
महान धरतीसाठी काम करतोय ना भावा.
कर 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 पाहिजे बाबा, बदला बदला देतात पायावर देशील.
कुठे इकडे मारत आहे ना.
हे काही नाही होत. टी शर्टला पूस, टी शर्टला तुझ्या तुझ्या
ए आता
अय, तुझ्या टी शर्ट पुसत दिसणार नाही कोणत्या कोपऱ्यात पुसता, एवढा मोठा टी शर्ट आहे ते. आणि इकडे.
बापरे, म्हणजे ब्लॉग मध्ये रोस्ट मारणं चालू आहे. चल कर काम कर पटापट.
थांबा, मुली आता हे पोरं देतात, मग तुम्ही
ओके, कृष्णा आला फॉर्म मध्ये.
संस्कार सेट येता का आता?
करा थोडा वेळ नाही तर आराम. शुभम खाली उतर.
पहा, आमचा मित्र शुभम. जंगलात तर आहेच आम्ही, पण जंगलातूनही काट्यात गेला आणि तिथं झाडं कापणं चालू आहे. खतरनाक काम करून राहिला. तिकडे बा, तिकडे पोरं काम करून राहिले.
पठारे पठारे
हा बोल काय
तो संजय तो जो इतिहास आले.
हे बा, काय ऐतिहासिक क्षण, कृष्णा काम करताना. जिओ टॅकला पण मान्य नाही. नाही, जो बोलन त्याला नसते घेत,
चालू चालू.
ज्यानं नाही म्हटलं त्याला घ्यायला लागते. चला,
कळलं पापणीच्या खाचरीत चढू दे त्या.
अतिशय शहाणपणा करून वर चढलेला आहे. ए प्रतीक, असे काम करताना पप्पाला विचारायचं.
ते झाडाचे कोण जिम्मेदारी घेईन?
हा ना, झालं तर कोण जिम्मेदारी घेईन रे?
कुठे आहे ते पहिले?
मग पहिलेच एकुलता एक आहे. पा, तुम्ही म्हणता व्हिडिओग्राफी काढणं सोपं आहे, पण त्याच्या मागचं कष्ट कोणाला दिसत नाही. सो बघू शकता आमचे सोशल मीडियाचे पदाधिकारी, माझे सोबती, <laughs> माझा मुलगा बघा वर गेला बिचारा आणि व्हिडिओ काढतोय.
माझा मुलगा आता
इथं बघा सगळे व्हिडिओ काढते, कृष्णा काम करून राहिले. आणि आता ग्लव्ह झालेले आहे फायनली, आता प्रोफेशनलिझम सुरू झालं. तिकडे बघा सार्थक काम करून बसला आणि सगळे म्हणजे एकंदरीत सगळे काम करणं चालू आहे. तिकडे बघा महिला मंडळ पण काम करून राहिले. तर हा एन एस एस कॅम्प मजा आहे कामात पण आणि गावाचं भलं पण आहे.
ए दोन द्या.
आमचे ओमकार साहेब सज्ज झालेले आहे आणि पाहून घ्या पाण्यात उतरासाठी रेडी. हर्ष भाई को साथ देने वाले ओमकार भाई. आता ऐतिहासिक क्षण, आता नाही आवरणार, आता राडा होणार. तर मित्रांनो, we are successfully done.
अय सिद्धेश, सरक बाजू.
बोला गणपती बाप्पा मोर.
यायचे पाय पाहिजे पाय. कृष्ण पाय देऊ काय सांग.
पाय नको देऊ, पाय नको देऊ, पाय नको देऊ. मोरया. <laughs> फेल झाला, फेल झाला, अटेम्प्ट फेल झाला आणि ठेकेदार इथं पेटलेले आहे.
कार्यकर्त्यांमध्ये भांडणं चालू झाली आहेत या ठिकाणी. वार्ड क्रमांक दोनचे अधिकृत उमेदवार कृष्णाभाऊ देशमुख.
आणि इकडे अध्यक्ष बा हात जोडून बाय. तर हा, तिकडे बा महिला मंडळ पण फुल काम करतात. आणि नवीन शोध सिद्धेश भाऊ करा करा.
मोरया, हल्ला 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 मोरया.
नाही नाही, याची गरज नाही.
ठोक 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 ठोक.
बस बस बस.
हा आता निघणार. काढा. ए पाय पाय माग.
ए, काढलं की परत टाकी मोकळी झाली.
हे काठी दे ना ती. लावला लावला. अबे पाण्याचा झरा आहे रे, पाण्याचा झरा आहे, पाण्याचा झरा.
काढ काढ.
अरे खतरनाक कडक पाण्याचा झरा आहे.
पलीकडून लाकूड घाल, पलीकडून. हे शेवटून काढायला लागतील मला तर.
बाबा फायनली ऍक्टिंग सुरू झालेली आहे बऱ्याच काळानंतर. <laughs> म्हणजे एकटाच वन मॅन आर्मी आमचा सेक्रेटरी उतरलाय.
त्यांचं चष्म्याचा डब्बा कधी पण खाली पडू शकतो.
ऑस्कर विनिंग ऍक्टिंग, <laughs> ऐतिहासिक क्षण.
दगड दर्शक त्याच लायकीचा आहे मी.
पाकिस्तानमध्ये असं काही भेटत नाही लादिन साहेबांना.
तो अजून भरला पण नाही का? नाही रे.
ब्लॅकबेरी
आणि देशाचे भावी पंतप्रधान. ए उडतंय रे, उडतंय.
<laughs> ए, ए, उडू नको.
दुसरं गिफ्ट कर.
मित्रांनो फायनली पहा आमचं काम झालंय, गाळ काढलाय आणि इथून बघा, इथून फ्लो आहे पाण्याचा, पाणी सुरू झालंय आणि एक फ्लो आम्हाला इथून पण भेटला आणि तो खूप महत्वाचा होता कारण ओमकार दादाचा हात लागला होता तिथं. ओमकार दादामुळंच दगड निघाला. बघू शकता एवढा मोठा दगड. सो या जमलं शेवटी शेवटी आपल्या अध्यक्षाने खाली हात बाहेर लावलाच. तर चला.
मागच्या वर्षी प्राजक्तासारखा प्राजक्तासारखा का रे?
हा काय अरे असं बोलायचं नाही, नकली गोष्टी बोलायच्या नाही. मित्रांनो फायनली आमचं गाळ काढणं झालं आहे आणि आता वापस कॅम्पकडे चाललो. तर दोन तीन किलोमीटरचा ट्रेक होता, जास्त नाही. तर हळूहळू चाललो, दहा मिनटं झाले निघून, अजून वीस मिनटात आम्ही पोहोचून जाऊ. सो not so hard, पटापट जाऊ. पहिले तर फ्रेश होऊ चांगल्या प्रकारे, हात पाय सगळे कपडे वगैरे भरले आहे, धुवून टाकू आणि त्यानंतर मग जेवण करायला बसू. सो चला दाखवतोस जेवणात काय आता. बा फायनली आता जेवण करायला आलो. पनीरची भाजी, डाळ, भात, लोणचं, सलाद आणि चपाती. काय रे ए कसं आहे जेवण? हा खरं खरं सांग आता. करण्या जेवण कसं आहे? करण्या होता निमिष जेवण कसं आहे? ते बा अध्यक्ष बसले आहे, सगळे बसले आहे. जेवण करून घेऊ कसं आहे. चलो भूक लागली, जेवण करून वापस आता गेस्ट लेक्चर आहे ते करायला जावं लागतंय आपल्याला. सो चलो जेवण करू.
घे.
थांब ना जरा, थांब ना तू, दम घे.
बनसोडे जवळ.
ए, थांबा थांबा थांबा, बदमाशी कमी.
माझ्यावरती जळणारे विरोधक अपोजिट डझन, या रॅपिंगच्या क्षेत्रात या वाघाचं वजन. दोघात दोन खंबे लोड, आम्ही पळवतो जाजन तालमीत घासन.
मी करतो ना फिल्म, मी करतो.
माझी लेवल मॅच करत कुठलाच महाजन. डॉन पोरींचा साजन आणि सीनचा राजन. देतो कानाखाली ऑटोग्राफ, मी देत नाही भाषण. रॅप सीन मध्ये चालतं डॉनचं शासन.
यांना काय नाही लिहिलं, ते गाणे नाही ऐकलं. संभाटा. इंस्टाग्राम रील, इंस्टाग्राम रील.
रडू नको बाळा.
मन मन मन. अरे बाप.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.